साजरा केला. म्हणजे आज आपल्याला माहिती आहे की साजरे दिवस करण्याची पद्धती किती बदललेली आहे. पण हे महत्त्वाचं आहे. म्हणजे मला आता गुजबम्स म्हणजे अंगावर हे यायला लागलंय की कारण आपण कुठलीही गोष्ट करायला पाहिजे ती मनापासून करायला पाहिजे. म्हणजे आज आपण त्यांना एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. इतक्या वर्षानंतरही आपण आपल्याला लॉ स्टुडंट्सना तर सगळ्यांना त्यांचं महत्त्व माहितीच आहे. आणि त्यांनी फक्त आपल्या या दोन मुलांनी, गुरुराज आणि श्रीनाथने काही त्यांच्या ज्या आपण व्हर्च्यूज किंवा क्वालिटीज आपण म्हणतो की एखादा व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे. बघा, लहानपणापासून आपणही खूप सारं वाचन करतो किंवा आपल्या डोळ्यासमोर आयडियल्स असतात. म्हणजे आजही आयडियल्स वेगवेगळे असतील, मग कुणाला विराट कोहली असेल किंवा कुणाला किंवा अजून कोणी असेल. मूवीजमधलं मुद्दाम नाव घेत नाहीये, पण आयडियल म्हणून म्हणजे मलाही आठवत आहेत की लहान असताना खूप मला वाचनाची आवड होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं छोट्या छोट्या गोष्टी आणि अगदी लहानपणापासून वाचले, तर मला सगळ्यात भावलेली किंवा मला सगळ्यात जास्ती फॅसिनेशन वाटलं, कारण आपण शाळेमध्ये म्हणजे आपल्या डोक्यात अभ्यास करणं आणि बाकीच्या गोष्टी, आणि सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी थोडासा मुद्दा मांडला त्याने की त्यांची अभ्यास करण्याची किती कुवत होती, किती तास ते अभ्यास करायचे आणि मनापासून अभ्यास केला. त्यांनी सगळ्या गोष्टींचं अवलोकन केलं की तेव्हाचा समाज कसा होता, काय करण्याची गरज होती आणि ज्या पद्धतीने आपलं संविधान आज त्याच्यामध्ये आपल्याला नेहमी आपण कायद्याचे विद्यार्थी आपण कॉन्स्टिट्युशनल असेंब्ली डिबेट्स आपण बघतो, त्याच्यातून आपल्याला कळतं की काय चर्चा झालेली होती. आर्टिकल 21मध्ये ड्यू प्रोसेस ऑफ लॉ किंवा except according to the procedure हे का नाही आहे, पण आज त्याचा अर्थ कसा सेम आहे, काय अमेंडमेंट झाली US कॉन्स्टिट्यूशनमध्ये. म्हणजे ही जर आपण चर्चा पाहिली, काळानुरूप आपणही बदलतो आणि बदलण्यासाठी ती किती महत्त्वाची तरतूद आहे बघा. आर्टिकल 360 म्हणजे किती दूरचा त्यांनी विचार केलेला होता. फक्त या दोन गोष्टीच नाही तर त्यांना आपण महामानव म्हणून संबोधतो. म्हणजे एवढ्या एक्स्ट्रीम, एवढ्या याच्यामधून ते लहानाचे मोठे झाले, त्यांना सपोर्टही मिळाला तसा, पण त्यांनी स्वतः ही त्यांची इच्छाशक्ती होती की अरे आपल्याला शिकायचं आहे. त्या काळामध्ये आज आपण विचार करू शकतो का, अगदी कॉमन झालं आहे की फॉरेनला जाऊन शिक्षण घ्यायचं आहे आपल्याला. त्या काळामध्ये जाऊन त्यांनी परदेशी जाऊन ज्या पद्धतीने म्हणजे त्यांची इच्छाशक्ती किती होती बघा. आणि ठीक आहे, जिथं इच्छाशक्ती असते ना तिथे खूप सगळी लोकं लगेचच मदतीला पण येतात. म्हणजे या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. 2-3 गोष्टी त्यांनी सांगितलं की महामानव का म्हटलं जातं, तर त्यांनी ह्युमन राईट्स, मानवी हक्क जे आज म्हणतो, आज जी कन्सेप्ट इतकी पॉप्युलर झालेली आहे, 10 डिसेंबर आपण सेलिब्रेट करणारच आहोत, ओके, ह्युमन राईट्स डे म्हणून, त्याच्यामध्ये त्यांचं योगदान आहे. इकॉनॉमिस्ट म्हणून ते फार आजही एक एक्सपर्ट म्हणून, त्याच्यानंतर मनमोहन सिंग आपले जे प्रधानमंत्री होते त्यांचं नाव घेतलं जातं, अजूनही खूप सारे इकॉनॉमिस्ट आहेत, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव म्हणजे त्यांचं एक्सपर्टीज बघा किती वेगवेगळ्या एरियाजमध्ये होती. सगळ्यांना हिंदू कोड बिल सगळ्यात पहिल्यांदा कोणी आणलं तेही माहिती आहे, ठीक आहे, नंतर त्याचे वेगवेगळे अधिनियम आले. एवढंच नाही तर लेबर लॉ मध्ये म्हणजे किती त्यांचं योगदान आहे. पण आपण काय करतो, फक्त तात्पुरतं बघतो ते, म्हणजे आपण कायद्याचे सगळे विद्यार्थीच म्हणेन मी, इन्क्लुडिंग मी, पण आपण काय करतो बरेचदा फक्त ते कागदावर आहे असं काही आपण कधी वागत नाही. म्हणजे माझ्या मते याने खूप छान की मूल्य, आज मूल्यांचा किती ऱ्हास झालेला आहे, मूल्याप्रमाणे वागणं किती गरजेचं आहे, म्हणजे छोटी गोष्ट नाही ही, म्हणजे एका महान कायदे पंडिताकडून आपण त्याही गोष्टी शिकण्यासारख्या. तर मी पुन्हा एकदा या आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त सगळ्यांना आवाहन करेल, म्हणजे मी त्याच्यामध्ये मी पण आहे, की आपण नेहमी त्यांचा आदर्श फक्त एक आयडियल म्हणून नाही, तर आपण त्याची प्रचिती आपण आपल्या वागण्यातून ते दाखवलं पाहिजे. कारण आज कसं होतं, काम करताना असेल किंवा अभ्यास करताना असेल, परीक्षा आली की फक्त अभ्यास करायचा, जेवढं काम आहे फक्त तेवढंच करायचं, मग ते नोकरीमध्ये असेल म्हणून आपण बरेचदा म्हणत जातो. मी आत्ताच एक सेशनमध्ये होते की वर्क कल्चर आपण बरेचदा म्हणतो की भारतामध्ये वर्क कल्चर चांगलं नाही. अरे का नाही आहे चांगलं? कारण आपण कधी त्या अनुषंगाने आपण कधी वागतच नाही. पगार घेतोय म्हटल्यानंतर आपण काम पण केलं पाहिजे. बरेचदा गरज काय आहे त्या गरजेप्रमाणे पण आपण काम करणं गरजेचं आहे. आणि तसंच विद्यार्थ्यांनी पण डिसिप्लिनमध्ये राहणं आणि काही अडचणी असतील तर आपण बघतो, म्हणजे अडचणी ज्या आहेत त्याच्या आपण त्याच्यावर पर्याय शोधू शकतो. तर हेच फक्त एवढं मी सांगेन या निमित्ताने. धन्यवाद.